रामू नावाचा एक साधा माणूस रोज स्वामी समर्थांच्या मंदिरात जायचा, पण तो नेहमीच चिंतेत असायचा, तक्रारी करत असायचा, हे का होत नाही, माझं नशीबच का उलट चाललं. एके दिवशी मंदिरात एक वृद्ध बाबा त्याला म्हणाले, बाळा, स्वामी समर्थ सांगतात, तक्रार केली की कृपा दूर जाते आणि आभार मानले की चमत्कार जवळ येतात. रामूने हळूच विचारलं, बाबा, कोणते आभार मानायचे? बाबा हसले आणि म्हणाले, फक्त तीन गोष्टी ज्या रोज मानशील तुझं नशीब बदलायला लागेल. एक, जीवनाचा आभार. आणि म्हणाला, Swami, मला आज नवीन दिवस दिलात, श्वास दिलात, जग पाहण्याची संधी दिलीत, यासाठी तुमचे मनापासून आभार. त्या क्षणी त्याला जाणवलं, अहो, जिवंत असणं हीच तर सर्वात मोठी कृपा आहे. दोन, कुटुंबाचा आभार. रामूने दुसऱ्या दिवशी मनापासून म्हटलं, Swami, माझ्या आयुष्यात माझे लोक दिलेत, माझी काळजी करणारे, मला आधार देणारे कुटुंब दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. त्याला जाणवलं, किती लोक एकटं आयुष्य जगतात आणि आपल्याकडे कुटुंब आहे, हे किती मोठं वरदान आहे. तीन, कामाचा आभार. तिसऱ्या दिवशी रामू म्हणाला, Swami, मला परिश्रम करण्याची ताकद दिली, माझ्या हाताला काम दिलं, घर चालवण्याची सोय दिली, यासाठी तुमचे कोटी कोटी आभार. ते बोलताना त्याच्या मनातून तक्रारी निघून गेल्या. काही दिवस गेले, रामूच्या आयुष्यात जादूच घडली. मन शांत झालं, घरात समाधान वाढलं, काम एका मागून एक सुरळीत व्हायला लागलं. बाबा पुन्हा भेटले आणि म्हणाले, बघ बाळा, स्वामींची कृपा शोधायची नसते, आभार मानले की ती आपोआप दिसायला लागते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.